अशा कुठल्याही विचाराचा आपण सगळ्यांनी जाहीर निषेध केला पाहिजे. राहुलजींबद्दल जे अतिशय गलिच्छ आणि खालच्या पातळीचं जे विधान केलंय, माझी अपेक्षा आहे की भारतीय जनता पक्षाने अशा व्यक्तीवर स्ट्रॉंग ॲक्शन घेतली पाहिजे किंवा त्यांना पक्षातून काढून तरी टाकलं पाहिजे किंवा चांगली समज दिली पाहिजे, कारण का ही लोकशाही आहे, ही दडपशाही नाही आहे. त्यामुळे गलिच्छ जे स्टेटमेंट आलेलं आहे त्याचा मी जाहीर निषेध करते आणि भारत सरकारने ह्या प्रवृत्ती, अशी ही प्रवृत्ती आहे, ही कुठेतरी थांबली पाहिजे आणि राहुलजींना सगळ्यात जास्त जी सिक्युरिटी या देशात असेल ती त्यांना दिली पाहिजे. कारण का आज आता भीती अशी वाटायला लागली आहे की भारतीय जनता पक्षाचे लोक जे सत्तेमध्ये तेच जर राहुलजींना, जो विरोधी पक्ष नेता आहे, त्याला अशा धमक्या देत असतील, ते अतिशय लोकशाहीसाठी घातक आहे आणि त्याच्यामुळे राहुलजींची सिक्युरिटीमध्ये वाढ झाली पाहिजे.
माजी गृहमंत्री पी चिदंबरम यांचं एक स्टेटमेंट सध्या खूप व्हायरल झालं आहे. सव्वीस अकराचा हल्ला झाला, त्यानंतर अमेरिकेचा दबाव होता, त्यामुळे पाकिस्तानवर कारवाई करू शकलो नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यावेळेस काय झालं ह्याचं उत्तर तेच देऊ शकतात, पण प्रेसिडेंट ट्रम्पही असं म्हणतात की भारताचा आणि पाकिस्तानचं युद्ध आणि अनेक अजून सहा, टोटल सात युद्ध त्यांनी थांबवली. त्यामुळे खरं काय त्या लेव्हलला कधी कसं काय झालं याचं उत्तर त्यावेळी जे प्रक्रियेमध्ये त्यावेळेस किंवा आत्ता आहेत ह्यांच्याचकडून कळू शकेल.
ताई, मुंबईतल्या अ, मुंब्रा परिसर अ, म- मुंबादेवी परिसरातील एका इमारतीमध्ये एकशे अठ्ठेचाळीस लोकांचे खोटे I D, voter I D, Aadhaar card, PAN card बनवण्याची अ, माहिती पुढे येते.
मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण का राज्यातून नाही देशातून अशा बातम्या रोजच येत आहेत. त्याच्यामुळे जो आरोप राहुलजी सातत्याने करतायत तो कुठे ना कुठे रोजच कुठे ना कुठेतरी बाहेर येतोय. त्यामुळे मला असं वाटतं जर प्रक्रिया पूर्ण झाली तर नक्की किती वोटर या देशात कमी होतील हा एक मोठा अभ्यासाचाच प्रश्न राहणार आहे. आणि मला आश्चर्य एकाचं वाटतं की ह्या सरकारनी तंत्रज्ञानाचा उदो उदो आणि ज्याची सुरुवात मनमोहन सिंग साहेबांच्या सरकारच्या काळात झाली, मग आधार कार्ड असेल, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर असेल, जी एस टी असेल, ही सगळी बिलं ओरिजिनली ही सगळी मनमोहन सिंग साहेबांच्या काळात आली.